हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग आणि सगळ्यांना शुभ सकाळ. आणि आमचा आद्या आद्या कसा आहे काय आता आयडेंटिटी टाकून नात करते काय आद्या सकाळ सकाळ चाललाय मित्रांनो. आमचा आद्याने घातल्यात कपडे शाळेची, आंघोळ फिंगोळ केली आणि आद्या निघालाय शाळेकडे. होय आदू?
हम्म.
आणि आमचा आदू काय करतोय? का शेंग खातोय? होय, आज शेंग खातोय आदू.
हम्म.
नात करते काय आमच्या आदूचा. आणि असं जा हा
काका चल तक तिथं गांधा नाही.
दावर सर मला धावतोय आज दोन चार दिवस, मला वाटतं एक आठवडा झाला गांधून धावतोय. कुठं आहे रे?
टक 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 टक.
कुठं रे? होईल का तो?
मला चावली आहे.
काय अजून नाही त्याचं टाक, काय अजून आहे बोल.
हम्म
होय, ते मोठं गलतच चाललं तर मला चावली एक.
किती चाललंय?
कुठं गेले? कुठं दिसताना ह्याच्या?
इकडून दाखव, इकडून.
तोका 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 वर आहे.
कुठं?
तोक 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 वर फाटेल दिसते.
हा देत.
तो किती आणखी ओको किती
हम्म.
वरची फाटेल आहे, लय मोठी आहे.
हम्म.
तुम्हाला दिसते का नाही काय माहित.
हो का?
आजाला चावली. इकडे बघ की काका, काका इकडे बघ की.
ओय, पाल नको.
लय मोठी गांधण आहे. कुठं चावले?
ऐक सोडून
काय इथं
होय ना, किती हे झाले की लाल, थोडं लाल लाल झाले आद्याच्या डोळ्यापाशी. चला लाथ हाणीन आपल्याला ती.
आपण बी चावलं.
हम्म लाथ हाणल्यावर आळा होईन ना.
मला चावलंय, तुम्हाला चावलं. आम ओय, खाली बघ काय खाल्लंय.
आला आला. कोण टाकली हड्डी? हड्डी आहे इधर
कुत्ती की तेली तेली कुत्ता होता ना, तेली कुत्ता की हड्डी है.
हड्डी. हं.
म्हणजे
<laughs> आणखी कवाशी जायचे शाळेत? किती वाजता जायचे शाळेत?
आता पाच वाजता.
पाच वाजता होय.
आता जायचं
पाच वाजता शाळेत ना माघारी येतो आणि पाच वाजता शाळेत जातो म्हणतोय मला.
मग
मग उद्या सकाळी यायचं घरी.
उंड्या थकाली येत घरी.
उद्या शनिवार असेल,
उंडे राख्या बांधायला जायचं असं.
म्हणजे राखी बांधा जायचं का नाही आणखी? आद्याला रक्षाबंधन बांधायचं का नाही राखी?
मला तिकडं नाही जायचं दादा तिकडं.
मग इथंच चल.
हम्म. शाला बोलायचं नाही मग दाखला काढणार.
दाखला काढायचा वेळ.
पेपर झालं काय?
पेपर
आले म्हातारे.
हम्म.
आकाचं काहीतरी राहिले वाटत.
काय तरी राहिले, आले म्हातारे. तुमचं डबा भरलं का?
डब्बा भरल्या तर त्यांचं आकू कोण एवढं बारका दाजीने कुठं प्रस्थान केले काय माहिती. गोणीन तीन टाकून चाललाय कुठतरी.
चल इथं बसू.
बसायचं नाही इथंच.
ये.
इथं पुस्तक
ते दगडा बसलो आद्या, दगड लागन पायाला.
काय?
असा प्रकार आहे. आणि तुकाबाची शिवरी बघ कसली हिरवीगार झाली मस्तपैकी. आणि आद्या माझ्या
कसली गाडी?
फसली.
हा
कुठं फसली?
काय तिकडे कातड्यातच घातलेली,
नाही निघाली का? निघाली निघाली.
कातड्यातच घातलेली.
चिकोल झालाय वाटणी मित्रांनो. ती गाड्या इकडं तिकडं होत्या ते रोप घ्यायचे थोड्या वेळाने फवरून. पंप लावला चार्जिंगला. आणि आमचा आदू बसलाय माझ्या पुढं. हो, आम्ही बसलो इथं आमच्या ठेप्या. होय आद्या, आद्या गणपतीची तयारी करायची का नाही आपल्या? मित्रांनो सत्तावीस तारखेला
मी तो मोठा होईन की तुझ्यासारखं.
सत्तावीस तारखेला गणपती यायच्यात.
ऐ काका, तुझ्यासारखं होईन की मी बाईसारखं होईन की.
हां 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 ते सत्तावीस तारखेला गणपती यायचे. आणि आपलं लाकडं काढावं लागते ना काय खाली?
मला बी न्यायचं
हो किती इथं गणपतीला आपला गणपती.
तर आम्हाला सुट्ट्या लागतात.
हां आमच्या तोका ते लिंबाव गणपतीची लाकडं येतात ती काढायच्यात.
हम्म लाकला नाही कशाला अजून तिकडं लांब जायला लागते.
पण लाकडं आहेत आपल्यापाशी भरपूर तशी.
हा, आणि छोटी पाहिजे थोडी.
हम्म छोटी आणली की बघते.
आहेत की छोटे?
आ पप्पा काय ग बॅलर भर हिटर भरतात काय?
आहेत की छोटी लाकडं?
पप्पा हिटर भरतात ते
एकच लाकूड पाहिजे होत, जमलं असतं का नाही?
आदूच. आणि आणखी गेली तिकडं तो का दिसले का तुम्हाला?
अख्खी मोडली लाकड, अख्खी छोटी मोडली.
कस काय?
हा, आम्ही इथं ही आम्हाला तेव्हा सुट्ट्या लागल्या होत्या उन्हाळ्याच्या.
होय
मग आम्ही
तो का आणून तिथं गाडी लावली लिंबाखाली टाकाटक खटाखट मध्ये.
मग आम्ही आम्ही काय बॅट बॉल खेळत होतो. मग अख्खी लाकड पितंबाली खेळत होतो.
हम्म हा
मग लाकड तोडून घेतात इथले.
हा
मग पैसा
पैसा नुसता पैसा. हा तुम्हाला पैसा धावतोय तसला.
काका
हा आपला गदर खांदायचे ते एक दोन दिवसांनी आली आहे गणपतीला.
कुठं? आमच्या पशीच,
तिथं तिथं खांदायचे मागाच्या कडेला.
आमच्या माग
नाही मागं नाही, तिथं पुढं तिथं त्या खिडकी तुमची खाली वर रस्त्याखाली खिडकीच्या समोर.
ती खिडकी आहे का नाही अशी तिथं का म्हणजे राहणार
हा हम्म वाटावर
वातावरण. आणि मग गवत आणाय कसं जायचं?
मधनं जायचं, मधनं एक त्याला दार ठेवायचं.
<laughs> मग सगळ्यांचं इथं गेलं आणि तुमचं तिथं गेलं, असंच आहे का नाही?
हा हम्म आद्या मला सांगतोय नियोजन. आद्या पडची ना, पडची येईन. पप्पा कळून आपल्याला बाबा आका गेली काहीतरी काम होतं, आका आली माघारी, आका गेली अनबाशीकडे.
ले
आधी मी म्हणतोय गप्पा सकाळ सकाळ काय ते नियोजन चाललंय आमचं सकाळ सकाळ.
काका, गणपती कोणचा आणला चला?
काय आद्या लय मोठा गणपती आणायचा, कलमाला येऊन आणायचा.
कोणच्या परवा दिवशी आणला होता तसला येत नाही मी बी येणार नाही की.
तू येणार होय? बर बर ये.
तुम आपल्या आपण बाहेर आपण जाऊ बाहेर आपण जाऊ की.
आणि असा विषय आहे, आज एवढं फवारायचं दोन पंप होते ना वाटतं, आणि दोन पंपाच्या आसपास होईल असं माझा अंदाज आहे.
कोणचं इकडलं फवारलाय इकडलं फवारलाय. अय काका इकडलं फवारलाय
हा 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 नाही फवार नाही फवारला अजून आहे.
मग इकडं दोनच साल
नाही नाही अजून हे फवारायचे रे पिल्या. औषध आणायला जायचे थोड्या वेळाने मित्रांनो. अंकू आमच्या अंकू आली महागारी.
यंदा
अंकू तो दिसली का तुम्हाला? अंकू तिकडे जाऊन महागारी आली मस्तपैकी.
पल्लीला किती अंडा त्यातला?
चार.
आम्हाला दोनच तर हवं पलीच होती खातो की आणखी पिवळा खात नाही, पिवळा आणि मोठ होता.
तू तू खातो तू खातो का नाही अंडे? हा ना.
हा
आणखी आणखी पिवळं खात नाही अंड्यातलं तू आणखी का?
तेवढं नाही टोटल बस.
काका नियोजन कसं करायचं
मग तू खाय पांढरं पांढरं खाते.
हा
गणपतीचं
आद्या मला नियोजन सांगतोय गणपतीच कसं करायचं.
सांग ना.
कधी येणार गणपती?
महिन्याने अजून दिवाळी दीपावली झाली का ना मग येणार नाही.
आता यायच्यात गणपती.
उद्या उद्या का
किती दिवसात?
आता सत्तावीस तारखेला आहेत. आज किती तारीख आहे? आठ सात आठ आठ नऊ आठ असं ना आज ना आठ तारीख आहे.
आठ आहे आज. हा
बघ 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 किती दिवस राहतात?
मग आली आता उद्या येईलच गणपती.
आठ. किती?
वीस दिवस राहतात. वीस एकोणीस दिवस राहतात.
काका ये मग गणपती उद्यात.
हा एकोणीस दिवस राहतात.
लय जवळ आला मग, लय जवळ आला
हा हा
उद्या गणपती आलाय.
आज, लय जवळ आला, लय जवळ आला.
नाही एकोणीस दिवस राहिलेत अजून. गप्ताला हात लावू जाऊ नाही, तसं करीत जाऊ नाही. पप्पाने हिटर भरला काय?
उद्या खाऊ का मी?
हो का आमचा आद्या कसं एडन करतो.
झाला असं पण
आद्या उड्या खाऊन खाली पडला आणि एक सुद्धा दात राहायचा नाही. भातच खावा लागेल नुसता करून.
असं.
हम्म.
आणखी बाजूला थकती तसा येत आहे.
हा तुला तुला जाऊ का? हो का आमचा आद्या कसं करतोय बघ. <laughs> आयो काय नाही करे
आणखी काकाला झटका ते मोबाईल खाली पडलो.
नाही पडत अंकू नाही लय. तू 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 असं करतो असं करतो काका का नाही अंकू?
हा
आमच्या अंकू बसली. संग्राम नाही अजून लाग गणवेश घातला.
काका तुम्हाला चॉकलेट आण.
संग्राम लाईट संग्राम आयडेंटिटी आली का नाही?
काका मला खोटं बोलतो का? हे तर कोणी खाल्लं चॉकलेट?
मी नाही बा ती खाल्ली. मी अरे मी नाही खाल्ली.
ए खोटं बोल खोटं बोल.
बरं खाली
हम्म.
काका तुम्हाला परवा दिवशी मला चॉकलेट आणणार.
अंकिता अनिल जाधव रजिस्टर नंबर आज चाललंय मी आणि थोड्या वेळाने तुला.
अय काका हा पाच वाजता
हा तो आल्या देतो तुला.
माझा फोन नंबर पाठव बाबाचा.
होय सत्त्याण्णव
मग ह्या जवळ बी आहे की.
घे बरं.
हा.
अख्या देवाला बी आहे.
सत्त्याण्णव त्रेसष्ट तीस सोळा काय आहे पहिल्यांदा?
हा, सत्त्याण्णव.
सत्त्याण्णव त्रेसष्ट तीस सोळा सव्वीस.
आमच्या आणखी नंबर सांगते मला पाठ आहे.
आणि आता माझा हे जे नंबर आहे की पप्पाचा सत्त्याण्णव ते सत्तीस सोळा सव्वीस.
हा
तीस तीस सोळा तेहतीस ते त्रेसष्ट तीस सोळा सव्वीस.
हा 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 त्र्याण्णव सत्त्याण्णव त्रेसष्ट तीस सोळा सव्वीस. हा, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
पाठ आहे ग.
हाय हाय, पाठ आहे पोराचा. दोन्ही बी हरवली तरी गावते. पाठ आहेत नंबर. सकाळ सकाळ असंच आहे नियोजन मित्रांनो.
सत्त्याण्णव ते सत्तीस सोळा सव्वीस.
रजिस्टर नंबर र र र रजिस्टर नंबर चार.
चला मित्रांनो, अशा प्रकारे चाललंय आमचा गप्पा छापा. आणि झाला माझा दहा मिनिटाचा व्हिडिओ होता आला, एंड करतो. भेटू सकाळच्या भागात पाच वाजता आणखीन आधी आल्यावर मग भेटू. चला, बाय बाय, टाटा.
आली परदी. कुठं आलं परदी?